लोकांचे मन दुखविणे ही हिंसाच. ही जी सृष्टी भगवंताने उत्पन्न केली आहे तिची नक्कल म्हणजे चित्रकला होय. चित्रकाराने रंगवलेलं चित्र खोटं असून जे खऱ्यासारखं भासतं त्याला उत्तम चित्र असं म्हणतात. भगवंताचं होऊन जी कला येईल ती खरी. भगवंताने आपल्याकडून जे करवून घेतलं ती कला समजावी. जे कर्म भगवंताकडे न्यायला मदत करतं ती कलाच होय. या कलेमध्ये मनाला गुंतविणे आणि उद्योगात राहणे ही भगवत सेवाच आहे. मन म्हणजे कल्पनांचं मूर्त स्वरूप. मन चंचल आहे तोपर्यंत देहाला सुद्धा स्वस्थता नाही. मनाची चलबिचल होते म्हणूनच अभ्यास करायला पाहिजे. मनाला शिक्षण देणं याचं नाव अभ्यास करणं. मनाची विश्रांती हीच खरी विश्रांती होय. सृष्टीमध्ये सर्व ठिकाणी वैचित्र्य आढळतं. प्राण्यांच्या कितीतरी जाती आहेत. माणसं सुद्धा एकासारखी एक कुठं असतात, पण सर्वांमध्ये भगवंत मात्र सारखाच ओवलेला आहे. जगामधले प्राणी एकमेकाला मारक असून देखील कसे जगतात हे पाहिलं म्हणजे आश्चर्य वाटतं. जगामध्ये माणूस आणि वाघ दोघंही राहतात, परंतु दोघांनाही एकमेकांची भीती असते, म्हणून एक दुसऱ्याला सहसा मारत नाही. ज्याच्यामुळे दुसऱ्याच्या हिताचा घात होतो अशा कृती करणं हे हिंसेचं लक्षण समजावं. भगवंताच्या आड येणाऱ्या वस्तूंची हिंसा करणं ही अहिंसाच होय. पण आपल्या स्वार्थाकरिता आणि बडेजावाकरिता लोकांचं मन दुखविणं ही हिंसाच समजावी. दुसऱ्याचं मन दुखविणं म्हणजे भगवंताचं मन दुखविणं होय. आपल्या मनात आलेली गोष्ट आपल्या हातून सुद्धा होत नाही, तर मग इतरांनी आपल्या मनासारखं वागावं असं म्हणणं हे काही बरोबर नाही. आपल्याकडे बायका चातुर्मासामध्ये नियम करतात. उदाहरणार्थ रोज एक वात लावायची, उजव्या हाताने पाणी प्यायचं वगैरे. वास्तविक हे कसले नियम? तुम्ही एक वात लावली काय आणि दोन वाती लावल्या काय, शेवटी दिवा लावावा लागतोच. त्यापेक्षा मी कुणाचं अंतःकरण दुखविणार नाही असा नियम करावा. प्रथम 4 महिने करावा आणि मग वर्षभर पाळावा आणि नंतर जन्मभर ठेवावा.
काही बायका चातुर्मासात मीठ सोडतात. असं अळणी खाणारी बाई जेवायला बसली असताना मीठ वाढायला आलेल्या बाईला दुरूनच नको नको म्हणते, कारण न जाणो चुकून मीठ किंवा मिठाचा पदार्थ पानात पडायचा. हे जसं ती सांभाळते त्याप्रमाणे आपण कुणाचं अंतःकरण न दुखवण्याचा नियम केला की आपण किती बेताने बोलू आणि कोणी आलं तर आपण किती काळजीपूर्वक वागू. भगवंत चोहोकडे आहे असं आपण म्हणतो, पण त्याप्रमाणे वागत नाही. याला काय करावं? भगवंताचं होऊन त्याच्या नामात राहावं, हाच एक उत्तम मार्ग आहे. श्रीराम.
श्रीराम जय राम जय जय राम, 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 श्रीराम जय राम जय जय राम.